आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला असलेल्या सुभाष टेकडीमधील चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. भन्ते आनंद महाथेरो यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचा अनावरण सोहळा संपन्न झाला आहे. तेव्हा सुभाष टेकडीचा चौक रोषणाईने उजळून निघाला होता. सुभाष टेकडी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अर्धा पूर्णाकृती पुतळा होता. त्या जागी डॉक्टर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्याकडे केली होती. शिवसेनेचे उपशहर प्रमुख संदीप डोंगरे यांनीही याकडे किनीकरांचे लक्ष वेधले होते. किनीकरांनी माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे साकडे घातल्यावर एक कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. पुतळा तयार झाल्यावर आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त किशोर गवस, मुख्य उपायुक्त विशाखा मोटघरे, कार्यकारी अभियंता संदीप जाधव, कनिष्ठ अभियंता हर्षद प्रधान यांनी पुतळ्याची पाहणी केली होती. पुतळ्याच्या चबुतऱ्याची डिझाईन वास्तुविशारद सारंग थोरात यांनी केली आहे. पुतळा स्मारक समितीचे गुरुवारी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाची तारीख निश्चित केल्यावर भन्ते आनंद महाथेरो यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या उपस्थितीत पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे मुख्य पदाधिकारी, आंबेडकरी चळवळीतील सर्वपक्षीय पदाधिकारी, पुतळा स्मारक समितीचे आजी माजी पदाधिकारी, महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त गणेश शिंपी आदीसह महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात उपस्थित होती. सहाय्यक संचालक नगर रचना ललित खोब्रागडे यांनीही भेट दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी चोख पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. प्रतिनिधी कृष्णा महाले.
पुतळा समितीच्या वतीने
मी सर्वप्रथम तत्कालीन सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, आमचे मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा, खास करून आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एका महिन्यामध्ये आमच्या सर्व सुभाष टेकडीमधील जे आमची पुतळा समिती आहे त्यांची मागणी होती, सर्व नागरिकांची, सर्व नगरसेवकांची, आमच्या सर्व नगरसेवकांची या ठिकाणी मागणी होती की सुभाष टेकडीवर आपल्या बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हवा आहे. आम्ही लगेच सर्वच आम्ही या ठिकाणी टाले साहेब असेल, आमचे चव्हाण साहेब असतील, मानेताई, जाधवताई, सोनकांबळेताई, आमचे शहर संघटक चौधरी साहेब, आम्ही सर्वांनीच या ठिकाणी विचार केला, या ठिकाणी मिटिंग घेतली आणि एका महिन्याच्या आत आताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी आम्हाला या ठिकाणी एक करोड रुपये आणि महापालिकेचे पन्नास लाख आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे सम छत्रपती शिवाजी महाराज यांचा असे दोन्हींना फंड मंजूर करून दिला आणि आजचा हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे धर्मगुरू डॉक्टर आनंद महाथेरो यांच्या हस्ते आज पूर्णकृती पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. लवकरच आम्ही बौद्ध पौर्णिमेला आम्ही हे सर्व आमचे नेते, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शि-, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, कवाडे साहेब असतील, आमचे सन्माननीय मंत्री राज्यमंत्री आठवले साहेब असतील, गवई साहेब असतील, यांच्या सर्वांच्या हाताने त्यांच्या शुभ हस्ते आम्ही शिलान्यासचं आम्ही काम, अ, महोत्सव साजरा करणार आहोत आणि ते लवकरच आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
महोत्सव साजरा
सर, खासदार येणार होते या कार्यक्रमाला, अचानक खासदार नाही आले.
नाही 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 खासदार कोणी असं नाही आहे. खासदार साहेबांना नाही नाही तेरा तारखेला संध्याकाळी खासदार साहेब येणार आहेत त्यांनी सांगितलेले आहे आणि खासदार साहेबांनी सांगितलं आपण एक मोठा आपण या ठिकाणी प्रोग्राम घ्यायचा आहे आणि प्रोग्राममध्ये आपण शिलान्यासचं लोकार्पण करणार आहोत.
अधिवेशन झालं. खरं सांगितलं तर आमदार साहेब ही त्यांची चौथी टर्म आहे आणि चौथ्यांदा ते निवडून आल्यानंतर आमदारांनी काय केलं पाहिजे या दृष्टिकोनात आज संपूर्ण समाजाला, या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या तमाम जे आंबेडकर प्रेमी आहेत, माझ्यासारखा आंबेडकर प्रेमी आहे, त्यांना एक फार मोठं दान आज आंब किणीकर साहेबांनी दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही संघर्ष करत होतो, उभा पुतळा झाला पाहिजे, उभा पुतळा झाला, पण त्याला जी सुरुवात करून दिली किणीकरांच्या माध्यमातून असेल किंवा खासदार श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून असेल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी ज्यांना वर्षानुवर्षे निधी मिळत नाही, एका महिन्याच्या आत त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. याचं कारण एकमेव आहे की इथला तमाम समाज हा आंबेडकर प्रेमी आहे, आंबेडकर प्रेमी समाज हा बहुजन समाज आहे, हे त्यांनी दाखवून दिलं. मी शिंदे साहेबांचे विशेष आभार याच्यासाठी म्हणेल की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत, आता उपमुख्यमंत्री असतील, परंतु त्यांच्या कार्यकिर्दीत कार्यकिर्दीत कधीही कुठेही जातीभेद भावात कुठलाही भेद केला नाही. जो गरीब असेल, जो ज्याची इच्छा असेल त्याला त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचे विशेष आभार मी यासाठी मानू इच्छितो. धन्यवाद.